आकाश
लोंढे, एक दोन खुर्च्या घ्या.
पंखा पण बंद करा. एक चेअर घ्या.
इकडे या, इकडे म्हणजे असं ही होईल. काही पत्रकार नाही, खुर्च्या घ्या, बंद करायचं, आडवं करू नका रे.
भारतीय जनता पार्टी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्या मान्यवरांचं स्वागत आहे. आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्या जिल्ह्यातले कळंब धाराशिवचे आमदार माननीय श्री कैलासजी पाटील यांनी काल देशाचे केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी ती भेट घेतल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा समाज माध्यमामध्ये असेल, आम्ही पाहिलं की त्यांनी लॉजिस्टिक पार्क जिल्ह्यात कौलगाव येथे सुरू करावा अशी मागणी त्यांनी माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्याकडे केली. पण नेमकं कुठल्या पद्धतीचा अभ्यास करून आणि कुठल्या पद्धतीची मांडणी करून त्यांनी ती मागणी माननीय केंद्रीय मंत्र्यांकडे केली याचा काही आम्हाला संदर्भ लागला नाही. त्याच्या अनुषंगानं माजी जिल्हाध्यक्ष श्री काळेसाहेब यांनी काही मुद्दे आणि काही विषय नोंदवून त्या विषयावर सविस्तर बोलावं यासाठी आज जिल्हा धाराशिव भारतीय जनता पार्टीने ही पत्रकार परिषद आयोजित केली. या विषयावर श्री काळेसाहेब आपल्यासोबत वार्तालाप करतील.
धन्यवाद. सध्या जिल्ह्यातल्या विकासाच्या संदर्भात आता दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर व आमदार कैलासदादा पाटील साहेब भेटले. निश्चित जिल्ह्याच्या विकासासाठी भेट घेणं गरजेचं आहे, काही निवेदन देणं गरजेचं आहे. परंतु निवेदन देत असताना आपल्या जिल्ह्याची गरज काय, आपण करतो काय, म्हणजे कधी कधी तर हसावं का रडावं हेही कळत नाही. खरंच लॉजिस्टिक पार्क म्हणजे काय हा मूलभूत माहिती आहे का? लॉजिस्टिक पार्कसाठी जी जागा तुम्ही कोडगाव एम I D सीची मागताय, सांगताय, ती कोडगाव एम I D सीची जागा मागील कित्येक दिवसापासून जिल्ह्याचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी म्हणजे एक सोलर त्या ठिकाणी हब आहे आणि दुसरं एक टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करण्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कडे मागणी केली आणि त्या अनुषंगानं टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कोडगाव येथे मंजूर झालं. आणि त्या संदर्भातनं मागच्या महिन्यात महाराष्ट्र एम I D C inviting expression of interest for lease of plots for setting a technical textile unit at Dharashiv Technical Textile Park, Dharashiv, Dharashiv Technical Textile Park, Kodgaon. चारशे एकोणपन्नास एकरचं टेंडर काढलं, जवळपास सतरा कोटी रुपयाची विकासाची कामं ताबू त्या ठिकाणी सुरू आहेत, त्याचं उद्घाटन झालंय. आणि हे सगळं सरकारनं मंजूर केलं असताना आपण एखादी गोष्ट मागायची याच्या दृष्टिकोनातनं टेक्निकल टेक्स्टाईल पार्कची जागा किंवा टेक्निकल टेक्स्टाईल सोडून राहिलेली जागा त्यांनी त्याच्यात तर लिहिलंय की टेक्निकल टेक्स्टाईलला फक्त नव्वद हेक्टर जागाच लागते आणि स्वतः एम I D C म्हणते चारशे एकोणपन्नास हेक्टर. हा एक विषय झाला. दुसरी एक गोष्ट आहे, लॉजिस्टिक पार्कचा अर्थ काय, तर लॉजिस्टिक पार्क हा एक असा भूभाग आहे किंवा असतो जेथे मालाच्या साठवणुकीसाठी, वाहतुकीसाठी आणि वितरणासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सुखसोयी सुविधा उपलब्ध एकाच ठिकाणी केल्या असतात. हे पहिलं महत्त्वाचं. औद्योगिक वा क्षेत्र असेल, वाणिज्य क्षेत्र असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल, रेल्वे ट्रॅक किंवा रेल्वे स्थानक असेल किंवा बंदर असतील, पोर्ट्स किंवा एअरपोर्ट. आदरणीय दोन्ही आमदार आणि खासदार महोदयांना कौडगाव एम I D सीमध्ये काय लक्ष दिसलं म्हणजे तिथनं राष्ट्रीय महामार्ग सोडून गेलाय का? बरं, ह्या लॉजिस्टिक पार्कच्या ठिकाणी मोठी अवजड वाहनं येत असतात, प्रचंड मोठी. जर त्या कौडगाव एम I D सीला जायचं म्हणलं तर धाराशिवला धाराशिवमधून जावं लागतं. मग असं असताना त्या ठिकाणी कसलीही म्हणजे लॉजिस्टिक पार्कचा कसलाही अर्थ न घेता गेलो भेटलो तर आपल्या गावाकडे जाऊन एक चर्चा करायला एक विषय द्यायचा, ह्या अनुषंगानं हा विषय केला. याचसोबत मी त्यांना एक प्रश्न विचारणार आहे की मागील दोन हजार चोवीस साली हे लॉजिस्टिक पार्कचं धोरण महाराष्ट्रात तयार झालं. हे दोन हजार चोवीस कधी झालंय तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यावर झालं. तुमच्याकडं एकोणीस ते अडीच वर्ष तुमच्याकडं महायुतीचं त्यांच्या महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस कौडगाव एम I D सीमध्ये दहा रुपयाचं काम करण्यासाठी एखादं पत्र दिलंय, एखादी तुम्ही निवेदन दिले, त्या ठिकाणी काय केलं त्या अडीच वर्षात तुम्ही काय केलं? तुम्हाला काय झालंय की तुम्हाला जेव्हा लक्षात आलं की भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आल्यापासून महा धाराशिव जिल्ह्यात कौडगाव एम I D सीमध्ये technical textile, Vadgaon M I D सीत एम एस एम ईचं सेंटर, म्हणजे त्यासोबत आपण तामलवाडीला गेला तर त्या ठिकाणी गारमेंट पार्क किंवा garment M I D C हे सुरुवात होते. आणि त्यासोबत मागच्या महिन्यापूर्वी माळुंब्रा जिथं देव तुळजापूर देवस्थानाची जवळपास एक एक हजार एकर जागा आहे, ज्याच्या दोन्ही साईडला राष्ट्रीय महामार्ग आहे. माळुंब्र्याच्या सबस्टेशनच्या शेजारी मोठं सबस्टेशन आहे, त्याच्या शेजारी नॅशनल हायवेवर जी जागा आहे त्या ठिकाणी आपण दोन चार प्रोजेक्ट आणतो. शेजारून रेल्वे ट्रॅक जातोय आणि तिथून चेन्नई सुरत रस्ता फक्त सतरा किलोमीटरवर आहे. हा सगळं असताना जाणीवपूर्वक लॉजिस्टिक पार्क कौडगावला घेऊन जायचं हे त्यांचं स्पष्ट अज्ञान आहे. आणि या अज्ञानाबद्दल मला वाटतं शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चांगली चर्चा आहे. ही एवढी आमची भूमिका होती. वडगाव एम I D सीमध्ये जवळपास एकोणतीस कोटी रुपयाचे जे पायाभूत सुविधाचे काम आहे, त्याचसोबत त्या ठिकाणी टेंटेटिव्ह एम I D सीचा लेआउट पण सँक्शन झाला आहे, तोही येणाऱ्या काळात आपण पूर्ण करतो. मला वाटतं की आदरणीय राणा जगजितसिंह पाटील असतील, आदरणीय सुजितसिंह ठाकूर साहेब असतील, बसवराजजी पाटील साहेब असतील किंवा जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ असतील, यांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून, औद्योगिक विकास होण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी काम करते. विनंती आहे विरोधकांना, नक्की तुम्ही ज्या गोष्टी आमच्या चुकल्यात त्या तुम्ही स्पष्ट सांगा, परंतु जिल्ह्याचं आणि महाराष्ट्रात आपलं हसं होणार नाही अशी कृपया तुम्ही कृती करू नका, एवढीच विनंती. धन्यवाद.
आपल्यापैकी कुणाला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारू शकता.
प्रश्न?
जागा उरत नाही का पुन्हा काय? कौडगाव एम I D मध्ये जागा पुन्हा उरत नाही काय? त्या- त्यांनी मागणी केल्या प्रकल्पासाठी जागा उरत नाही का काय? शिल्लक नाही का जागा काय आपल्या टेक्स्टाईल पार्कमध्ये?
मी जागा उरत नाही असा विषय बोललो नाही, की लॉजिस्टिक पार्क म्हणजे काय हे तपासून घ्यायला पाहिजे. त्याचा त्याची डेफिनेशन, व्याख्या काय आहे, त्याचा अर्थ काय हे समजून घेतला पाहिजे. ज्या ठिकाणाहून सामानाची किंवा असेंब्ली पार्टची, दळणवळणाची सगळी सुखसुविधा त्या ठिकाणी निर्माण करणं, एकत्रित पार्क तयार करणं हे लॉजिस्टिक पार्कचं सगळ्यात महत्त्वाचं अंगभूत अर्थ आहे. एम I D सीत तर मग सगळ्या एम I D सीत पाच एकरपेक्षा जास्त जागा आहे. नॅशनल हायवे गडकरी साहेबाकडे हा विषय येतो लॉजिस्टिक पार्कचा, ज्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारी पाच एकरपेक्षाही जास्त जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क तयार करता येते. मग तिथंच करायला पाहिजे असंही काय?
करण्याची मागणी आहे का तुमची?
माळुंब्र्याच्या ठिकाणी मागच्या काही दिवसात तुळजापूर तालुक्यातल्या आणि त्या परिसरातल्या लोकांनी सांगितले की आम्हाला या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क करा, कारण त्या माळुंब्र्याच्या जागेतनं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जो आपला सोलापूर धुळे रस्ता आहे तो जातो, त्या ठिकाणून सुरत गावून चेन्नई सुरत, जे आता चेन्नई सुरत हा रस्ता आहे जो आता सोलापूर जिल्ह्यात त्याचं काम सुरू झालंय तो तिथनं जातो. त्याचसोबत त्याच रस्त्यातनं डबल ट्रॅक, माळुंब्राचं स्टेशन आहे त्या ठिकाणी डबल ट्रॅक तयार केला आहे फ्युचर प्लॅनिंगनं रेल्वेनं. तितकं असताना चांगलं. मला वाटतं की आपल्या माध्यमातून आमदार खासदारांना विनंती आहे की जिल्ह्यात काही काही डेव्हलपमेंट होत आहेत त्याच्या अनुषंगानं थोडं जर काम केलं तर हे प्रश्नही तुम्ही झाला नसता, तुम्ही म्हणलं असता की वडगाव एम I D सीला करा किंवा माळुंब्याला करा, कारण राष्ट्रीय महामार्ग कुठे आहे कौडगाव एम I D C.
Nitin गडकरीशी आपलं काही बोलणं झालं का या संदर्भात?
Nitin Gadkari साहेब हे राष्ट्रीय नेते आहेत, आमचे सगळ्यांचे नेते आहेत, ऐका ना.
नाही, त्या माळुंब्याला
ते त्यांनी सांगितलं की माझ्याकडे प्रत्येकजण येतो, त्याचा मी आदर करतो, त्यांचा निवेदनाचा आदर करतो, हे सांगितलं त्यांनी.
तुम्ही माळुंब्याला करा म्हणून तुम्ही केली का मागणी तशी काय माळुंब्याला?
मी आज कौडगाव एम I D सीच्या टेक लॉजिस्टिक पार्कच्या संदर्भात आपण ही पत्रकार परिषद घेतली आहे. आम्ही माळुंब्यात काय काय केलंय हे तुम्हाला नवीन ह्याच्यात सांगतो.
सर, आमदार कैलास पाटील यांनी दिलेल्या प्रेसमध्ये असं म्हटलं की झालेल्या अधिवेशनामध्ये लॉजिस्टिक पार्क संदर्भात राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे मागणी केली होती आणि त्यांनी तसे प्रशासनाला आदेश दिले की प्रस्ताव सादर करा.
एक खुर्ची घे.
आता आता महायुतीमधीच मधलेच मंत्री आहेत उदय सामंत, याच्यावर.
रिपीट करा परत एकदा.
आमदार कैलास पाटील यांनी जी प्रेस नोट दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आता नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये त्यांनी लॉजिस्टिक पार्कची मागणी केली आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ती मान्य केली आणि अधिकाऱ्यांना त्याचा प्रस्ताव देण्याचे मान्य केलं. आता ती मंत्री तुमची sir.
M I D C R ओना बोललो, लॉजिस्टिक पार्कचा विषय हा राष्ट्रीय महामार्गाच्या मंत्र्याकडे येतो. एम I D C बऱ्याच जेवढ्या जेवढ्या एम I D C आहेत त्या ठिकाणी जर ती राष्ट्रीय महामार्गाच्या संलग्न असली तर त्या ठिकाणी नॅशनल हायवे लॉजिस्टिक पार्कच्या संदर्भात कृती आराखडा तयार करते. मला वाटतं की हा विषयच कौडगाव एम I D सीचा माझा हाच प्रश्न आहे की हे अज्ञान आहे का जाणीवपूर्वक पांघरून घेऊन केलेली कृती आहे. Kaudgaon M I D C कुठल्याही स्वरूपात लॉजिस्टिक पार्कसाठी सुटेबल नसताना जाणीवपूर्वक दोन अडीच हजार लोकांच्या उद्योगासाठी, रोजगारासाठी आम्ही काम करतो. तुमचं आतापर्यंत मागच्या पाच दहा वर्षात फक्त दाखवायचं काम चालू आहे. मी त्यांना विचारू इच्छितो तुमच्या माध्यमातून की तुम्ही इतकं म्हणता मान्य उद्योग उदय सामंतजी साहेबाकडे तुम्ही प्रस्ताव दाखल केला, तर अडीच वर्षात तुमचं सरकार असताना तुम्ही काय काय प्रस्ताव दाखल केले हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
सर, कौडगाव एम I D सीमध्ये कौडगाव एम I D सीमध्ये टेक्स्टाईल पार्कची निर्मिती करत असताना अ, एक असं प्रेझेंटेशन झालं होतं की त्याच्यामध्ये आपला राष्ट्रीय महामार्गाजवळ आहे.
हा Upendraji. हम्म.